नमस्कार सर्वांना, सर्वांचं पुन्हा एकदा Online Guide स्वागत. बघा मित्रांनो, पोषण आहारची सध्या समस्या सुरू आहे, वरच्या लेवलवरूनच ती समस्या सुरू आहे, त्याच्यामुळे पण आपली नोंदणी आपण थांबवायची नाही आहे. एकतर तुम्ही वेब पोर्टलवरून पण भरू शकता. वेब पोर्टलवरून कशा पद्धतीने भरायची त्याचा व्हिडिओसुद्धा आपण पाठवलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा बघून घ्या. बरं, वेबवरून जर तुम्हाला त्रास होत असेल तर SMS सुविधा आहे, या SMS सर्व्हिसने आपण या ठिकाणी पोषण आहारची नोंदणी करू शकतो. बघा, याच्यामध्ये काही कोड आहेत, ते तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचे आहे. इथे फूड डिस्क्रिप्शन आहे, मूग डाळ असेल तर MD, तूर डाळ असेल तर TD, मसूर डाळ असेल तर MSD, मटकी असेल तर MT, green मूग असेल तर MG. तर हे कोड आहे ना तुमच्याकडे असायला हवे. आणि त्याच्यानंतर SMSचा जो फॉर्मॅट आहे तो या ठिकाणी आहे. तर तो कशा पद्धतीने आपल्याला SMS पाठवायचा तो आपण आता इथे प्रत्यक्षात बघणार आहोत. चला मग बघूया SMS पाठवून आपण आपल्या शाळेची अटेंडन्स कशा पद्धतीने नोंद करू शकतो. बघा, अटेंडन्स पाठवण्यासाठी तुम्हाला इथे वर नंबर दिलेले आहेत 16651969 और 9223166166, याच्यावर तुम्ही पाठवू शकता. म्हणजे कोणत्याही एका नंबरवर तुम्ही तो SMS पाठवून नोंद करू शकता. चला मग बघूया आपण कशा पद्धतीने आपण SMS पाठवू शकतो. बघा, मेसेजमध्ये जायचं आहे आपल्याला. मेसेजमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी खाली बघा स्टार्ट चॅट आहे, या स्टार्ट चॅटमध्ये तुम्हाला जायचं आहे. ओके, स्टार्ट चॅट किंवा या ठिकाणी तुम्हाला मेसेज पाठवायचा काहीतरी ऑप्शन असतो, इथे मेसेजिंगचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही इथे कोणाला पाठवायचं आहे आपल्याला, तर आपण म्हणूया 51969ला पाठवूया, 969. ठीक आहे. आणि इथे आयडिया थ्रू म्हणजे जो नंबर असेल त्या नंबर थ्रू आपण पाठवूया. ठीक आहे. आता आपल्याला काय पाठवायचं आहे बरं याला मेसेज 51969ला. बघा, एकदा तुम्ही मेसेज टाईप केला ना की नेक्स्ट टाईमला तो तुम्हाला सोपा जातो. आता कीवर्ड काय आहे ते महत्त्वाचे, ते लक्षात ठेवायचे. तर सुरुवातीला MH, MH म्हणजे महाराष्ट्र, ठीक आहे. त्याच्यानंतर कॅपिटलमध्ये स्पेस द्यायचा एक, MH झाल्यावर कॅपिटलमध्ये लिहायचं, नंतर स्पेस द्यायचा, नंतर लिहायचं MDMM, ठीक आहे. त्याच्यानंतर स्पेस द्यायचा, नंतर छोट्या लिपीमध्ये SC, परत स्पेस द्यायचा, त्याच्यानंतर तुमचा जो UDISE number आहे तो तुम्ही द्यायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर कॉमा, ठीक आहे. कॉमा दिल्याच्यानंतर P म्हणजे पटसंख्या जी काही असेल तुमची P1-5, ठीक आहे. ही मेहनत एकदाच होणार आहे. P1-5 space, ठीक आहे, इथे द्यायचं आहे 50, ओके, नंतर कॉमा, त्याच्यानंतर मील not cook, जर बा पोषण आहार दिला नसेल तर MC 125. बघा, काही रिझन जर असेल तर त्या सीटमध्ये रिझन आहे. इथे वर मिल कुक रिझन कोड आहे बघा, 1234567, cook cum helper were absent, rice and other stock finish, हे त्यानुसार ते कोड आहे. तर आता आपण दिलं आहे शिजून, म्हणजे याचा अर्थ इथे काय येणार? झिरो, स्पेस देऊन झिरो. ठीक आहे. तो झिरो दिल्याच्या नंतर कॉमा, त्याच्यानंतर पल्सेस यूज PU125. ठीक आहे, PU125. आता तुम्ही काय दिलं आहे, तर मी इथे तुम्हाला कोड सांगितले होते पल्सेससाठी. तर मूग डाळ असेल तर MD, तूर डाळ असेल तर TD म्हणायचं. एक स्पेस देऊन आपण मूग डाळ म्हणूया. मूग डाळ म्हणजे MD. आता हे MD आपल्याला कॅपिटलमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, MD. MD झाल्याच्या नंतर कॉमा. आता हे झालं आपलं उपस्थितीचं. ठीक आहे. आता मिल सर्व, तर इथे MS हे छोट्या लिपीत लिहायचं, MS 125. ठीक आहे, MS 125. Meal serve म्हणजे किती ताटं होती, तर या ठिकाणी 38. ठीक आहे, या ठिकाणी 50 टाकलं आहे, ते 50 नको, आपण 38 टाकूया. 38 ताटं झाली. त्याच्यानंतर कॉमा, त्याच्यानंतर P. बघा, आता याच्यामध्ये P6 to 8 जे आहे, P6 to 8. आता जर तुमची पटसंख्या असेल 6 ते 8ची तर तुम्ही इथे टाकू शकता. आता माझी 0 आहे तर मी 0च टाकणार. तर हे सगळं, त्याच्यानंतर PU पण इथे बघा, PU 6 to 8 space देऊन 0च हा पण. ठीक आहे. त्याच्यानंतर कॉमा, नंतर इथे MS 6 to 8 याला स्पेस 0. ठीक आहे. मिल सर्व 6 ते 8 नाही आहे. जर तुमचं असेल तर त्यानुसार तुम्ही हे आकडे टाका. ठीक आहे, ओके. हे टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे त्याला सेंड करायचं. इथे SMS लिहिलं आहे बघा, या ठिकाणी तुम्ही सेंड करा. बघा, सेंड केल्याच्या नंतर बघा, message would like to send a message to, तर याला पाठवायचं आहे का, तर सेंड म्हणा. बघा, आता हे not send झालंय, हा मेसेज याला not send झालाय, तर त्याला क्लिक करून कॉपी करूया आपण. कॉपी क्लिक केल्याच्या नंतर बॅक या. बॅक आल्यावर आता त्यांनी जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरला आपण ट्राय करायचं, 9223166166 या नंबरवर तुम्हाला पाठवायचा आहे. ठीक आहे. नंतर क्लिक करून इथे मेसेज दाबून ठेवा, तो कॉपी केलेला मेसेज इथे येईल पेस्ट. ठीक आहे. तर हा मेसेज थोडासाच कॉपी झालाय, त्याच्यामुळे इथं हाय मेसेज टाकून ठेवूया, म्हणजे तो राहील.
ओके, बॅक येऊया आपण. बॅक आल्याच्या नंतर हा जो मेसेज आहे त्याला दाबून ठेवू पूर्ण आणि इथे वर कॉपीचं बटन आहे, कॉपी करू. ठीक आहे, किंवा इथे तुम्ही दुसऱ्या, आता इथं समजा एक नंबर आहे त्याच्याऐवजी 2 नंबर करा आणि इथे मेसेज पाठवून बघा बरं 2 नंबरने सेंड होतो का, तर चेक करून बघायचं. तर 2 नंबरने तो मेसेज सेंड झाला. तर असंही करू शकता तुम्ही, सिम कार्ड वगैरे चेंज करू शकता आणि त्यानुसार ते पाठवू शकता. ओके, आता या ठिकाणी रिक्वेस्ट रिफ्यूज म्हणून मेसेज आलेला आहे. बघा, रिक्वेस्ट रिफ्यूज 10/3/24 MSMDM वगैरे वगैरे. आपली रिक्वेस्ट त्यांनी काय केली, रिफ्यूज केलेली आहे, म्हणजे काहीतरी शब्द त्याच्यामध्ये कदाचित राहिलेला असू शकतो. ओके, तर आपण या मोबाईल नंबरला पाठवून बघूया, पेस्ट आणि सेंड. ठीक आहे, या ठिकाणी हा मेसेज सुद्धा आपला सेंड होईल. तर एकदा आपण चेक करून घेऊया की काही राहिलं का. ओके, कदाचित कॉमा जे दिलेले आहेत आपण त्या ठिकाणी स्पेस असू शकते. ज्या ठिकाणी कॉमा आहेत त्या ठिकाणी कदाचित स्पेस असू शकते, म्हणजे या ठिकाणी किंवा हा नंबर नाहीच आहे. जर तुमचा पोषण आहाराला नंबर जर वेगळा असेल तर कदाचित तो नंबर असेल, कारण माझा आयडियाचा नंबर आहे. इथे not send म्हणून शब्द आलाय, त्याला आपण परत क्लिक करूया. ठीक आहे, किंवा इथे आपण आहे ना पेस्ट करून याला आयडियाने बघून बघूया आणि सेंड. ठीक आहे, आता इथे मेसेज तुमचा सेंड झालेला आहे. तर सगळ्यांनी या मोबाईल नंबरला तुम्ही मेसेज सेंड करा, म्हणजे तुमची नोंदणी या ठिकाणी पूर्ण होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय, टेक केअर. येस, बघा या ठिकाणी मेसेज आपला सेंड झालेला आहे. नेक्स्ट टाइमला काय करायचं, उद्या दुसऱ्या दिवशी याच मेसेजला दाबून ठेवायचं, वर कॉपी करायचं, इथे टेक्स्ट मेसेजला जायचं, दाबून ठेवायचं, पेस्ट करायचं आणि सेंड करायचं. तर रोज तुम्ही अशा पद्धतीने हे करू शकता. चला तर मग व्हिडिओला तर लाईक तुम्ही केलेलंच असेल, सबस्क्राईब करायला विसरू नका.